ठाणे परिवहन सेवेचं तिकीट मेट्रो आणि बेस्टमध्येही चालणार असल्यानं एकाच तिकिटावर ठाणेकरांना मुंबई महानगर प्राधिकरण हद्दीत प्रवास करणं सोपं जाणार आहे. पुढील एक दोन महिन्यात ही योजना सुरू होण्याची शक्यता आहे. ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी ही माहिती दिली. ठाण्यातून दर दिवशी सुमारे दहा लाख प्रवासी प्रवास करतात. त्यांचा वेळ वाचवण्याच्या दृष्टीनं एकत्रित परिवहन व्यवस्था करण्यात येणार आहे. मुंबई महानगर प्राधिकरण हद्दीतील सार्वजनिक वाहतूक विविध प्राधिकरणांमार्फत चालवली जाते. त्याकरता प्रवाशाला प्रत्येक वेळेला वेगळं तिकीट काढावं लागतं. त्यांचा वेळ वाचावा यासाठी मुंबई वनच्या धर्तीवर ही तिकीटं योजना राबवली जाणार आहे. त्यासाठी एक ॲप तयार करण्यात आलं असून मोबाईलवर त्या तिकिटाची सोय केली जाणार आहे. या ॲपला मेट्रो, बेस्ट, नवी मुंबई परिवहन, ठाणे परिवहन, कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन, मीरा भाईंदर, वसई विरार महापालिका परिवहन विभाग जोडले जाणार आहेत. प्रवासी ज्या संस्थेचा वापर करतील त्यांना तिकीट हिस्सा मिळणार असल्याचं आयुक्तांनी स्पष्ट केलं. ठाणे परिवहनकडे बसची संख्या कमी असल्यानं त्याचा ताण वाहतूक व्यवस्थेवर पडतो. त्यामुळे नाईलाजानं ठाणेकर खाजगी वाहन वापरतात, असं देखील आयुक्त राव यांनी सांगितलं. याबाबत ठाणे परिवहनचे महाव्यवस्थापक बेहरे यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की एक ॲप असणार आहे, त्याचं एक कार्ड देखील प्रवाशाला मिळणार आहे. त्याची तयारी देखील सुरू करण्यात आली असून या योजनेतील तिकिटांचा मोबदला थेट या योजनेकरता काढण्यात आलेल्या बँक खात्यात जमा होणार आहे, असं स्पष्ट करण्यात आलं आहे. या योजनेमुळे जास्तीत जास्त ठाणेकर सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करतील, असं देखील त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे.